शब्दांच्या डोंगराप्रमाणे आज आपण बेरजेचा डोंगर तयार करायला शिकणार आहोत. बेरजेचा डोंगर म्हणजे दिलेल्या अंकांची बेरीज करून डोंगरांप्रमाणे रचना तयार करायची. एक, तीन, चार आणि दोन या अंकांचा डोंगर आपल्याला तयार करायचा आहे. प्रथम हे अंक आपण मांडून घेतले. त्यानंतर पहिले जे दोन अंक आहेत एक आणि तीन यांची बेरीज येते चार, ती त्याच्या वरच्या चौकटीत मांडून घेतली. नंतर तीन आणि चार या अंकांची बेरीज येते सात, ती त्याच्या वरच्या चौकटीत मांडली. चार आणि दोन या अंकांची बेरीज येते सहा, ती त्याच्या वरच्या चौकटीत मांडून घेतली. आता या डोंगराची दुसरी पायरी तयार झाली. आता पुढची पायरी, चार आणि सात यांची बेरीज येते अकरा, ती त्याच्या वरच्या चौकटीत मांडून घेतली. सात आणि सहा यांची बेरीज येते तेरा, ती वर मांडून घेतली. तिसरी पायरी तयार झाली. आता शेवटची पायरी, अकरा आणि तेरा या संख्यांची बेरीज येते चोवीस. झाला की नाही बेरजेचा डोंगर तयार? असा डोंगर आपल्याला दिलेल्या अंकांपासून तयार करता येतो. त्यामुळे बेरीज चटकन करण्याची सवय लागते. तुम्हीही वेगवेगळ्या संख्या घेऊन असा डोंगर तयार करा.